विशाळगडावर बातमीचे कव्हरेज घेण्यासाठी निघालेल्या माध्यम प्रतिनिधींना पोलिसांकडून धक्काबुक्की झाल्याचा प्रकार घडलाय. यामुळे पत्रकार देखील आक्रमक झाले. दरम्यान विशाळगड अतिक्रमण मुक्त आंदोलनाला हिंसक वळण लागले होते. त्यामुळे स्थानिकांना नुकसान सहन करावे लागले. या ठिकाणी परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी खासदार शाहू महाराज छत्रपती आणि काँग्रेसचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील तसेच स्थानिक आमदार डॉक्टर विनय कोरे हे घटनास्थळी जाण्यासाठी निघाले होते. या दरम्यान माध्यम समूहाचे प्रतिनिधी बातमीचे कव्हरेज घेण्यासाठी निघाले असता पोलिसांकडून प्रतिनिधींना धक्काबुक्की झाल्याचा प्रकार घडलाय. यामुळे पत्रकार देखील आक्रमक झालेत. रविवारी विशाळगडावर निघालेल्या जमावाला सोडण्यात आलं, मात्र माध्यम प्रतिनिधींना का रोखण्यात येते असा सवाल संतप्त पत्रकारांकडून विचारण्यात आला.
ऐकून तर घ्या 2 मिनिट.
धक्काबुक्की कोणी करायची नाही, अजिबात नाही.
आपल्या गाड्या बोला.
आमच्या लोकांना आमच्या बघायचं त्यांनी.
आमच्या अंगावर चाकू लावले, दगड फेकले, त्यावेळेला झोपलेले का हे अधिकारी?